जय जगदंब, नमो आदेश. आज मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी 3 असे सिद्ध उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्याने तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती तर होईलच आणि माता लक्ष्मीची तुमच्यावरती अपार अशी कृपा होईल. तर मग आपण जाणून घेऊया असे कोणते धनप्राप्तीसाठी 3 सिद्ध उपाय आहेत.
पहिला उपाय याकरता आहे, जर तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले असतील किंवा तुमचे पैसे कोणी वापस देत नसेल
तेव्हा हा उपाय करा. त्यासाठी एक आपल्याला नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळामध्ये आपल्याला पूर्णपणे साखर भरून घ्यायची आहे आणि ते नारळ पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक छोटं खड्डे करून दाबून टाकायचे आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्ही बघाल की काही दिवसातच समोरची व्यक्ती तुमचे पैसे स्वतः आणून देईल तुमच्याकडे. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीचा दुसरा उपाय बघूया. आपल्याला काय करायचे आहे, पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान वगैरे करून घे, आपली देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर एका तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे, पूजेचं ताट तयार करायचं आहे. हे आपल्याला सूर्योदय होण्या अगोदर करायचं. अगोदर पिंपळाच्या झाडाला पाणी घालून घेणे आणि नंतर त्या झाडाची पूजा करणे. हा उपाय केल्याने पिंपळाच्या झाडाची पूजा आणि पिंपळाच्या झाडाला पाणी घातल्याने अचानक धनलाभ होतो. कारण पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी माता लक्ष्मीचा पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो. त्या दिवशी पहाटे पिंपळाच्या झाडाची पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा अचानक आपल्याला धनलाभ होतो आणि माता लक्ष्मीची आपल्यावर अपार कृपा होते. आता आपण तिसरा उपाय पाहणार आहोत. जर आपल्या घरामध्ये खूप भांडणे होत असतील, छोट्या भांडणाचं रूपांतर खूप मोठ्या भांडणामध्ये होत असेल, तर तेव्हा आपण ज्या वेळेस घर पुसतो त्यावेळेस घर पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं सेंदा मीठ टाकून घर पुसून घेणे. कोणी याला सेंदा नमकही म्हणते. मी घर पुसताना रोज त्या पाण्यामध्ये सेंदा मीठ थोडंसं चिमूटभर जरी टाकलं आणि घर पुसून घेतले तर तुम्ही बघाल हळूहळू तुमच्या घरामध्ये वातावरण एकदम प्रसन्न होईल. घरातील वाद कटकट सर्व काही दूर होईल आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण राहील.
व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.